हॅलो स्टुडंट्स, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यंकटी तांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. माझी शाळा माझे उपक्रम यामध्ये आपण वेगवेगळे उपक्रम घेऊन येत असतो. बघा, या आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्याला जी जादुई पिटारा ही पेटी उपलब्ध झाली आहे, या पेटीतील वजन मापे या साहित्याचा उपयोग कसा करायचा याच्या संदर्भातला हा एक छोटासा प्रयत्न आहे. यामध्ये बघा, विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष मापाचा अनुभव यावा यासाठी आपण विद्यार्थ्यांना काही भाजीपाला आणायला लावलेला आहे, तर काही आपल्या शाळेतल्याच डाळी मोजण्यासाठी घेतलेल्या आहेत. याचा फायदा विद्यार्थ्यांना असा होतो की विद्यार्थी फक्त वजन माप लक्षात न ठेवता, म्हणजे एक किलो म्हणजे एक हजार ग्रॅम, अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्रॅम, पाव किलो म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम अशी तोंडी घोकंपट्टी न करता प्रत्यक्ष व्यवहार ज्ञानातून, प्रत्यक्ष प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून ही वजनमापं समजावून घेतात आणि अशा पद्धतीचा केलेला अभ्यास हा विद्यार्थ्यांना दीर्घकाल लक्षात देखील राहतो आणि असं घेतलेलं कृतीतून शिक्षण विद्यार्थी कधीही विसरत नाही. म्हणून आपण या ठिकाणी आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. आहेत सर्वजण तयार? आता काय करा, सगळ्यांनी आपापला सुरुवातीला परिचय करून द्या.
नमस्कार, माझं नाव निशा रामेश्वर चव्हाण. मी विकणार आहे मूगडाळ आणि वाटाणे. नमस्कार, माझं नाव ओंकार रमेश जाधव. मी विकणार आहे हरभरे.
नमस्कार, माझं नाव दीपक बाबूराव राठोड. मी विकणार आहे कोथिंबीर. नमस्कार, माझं नाव कमलेश्वर बाबूराव राठोड. मी विकणार आहे कांदा.
कांदा, व्हेरी गुड.
नमस्कार, मी अनुश्री नारायण पवार. मी विकणार आहे वांगे.
Very good. बघा, आता ही आहेत आपले विकणारे विद्यार्थी ज्यांनी काहीतरी विकायला घेतलेलं आहे आणि इकडच्या बाजूचे आहेत आपले खरेदी करणारे विद्यार्थी, त्यांची देखील ओळख करून घेऊया.
दीपक अनिल जाधव. मी घेणार आहे आता मूगडाळ.
नमस्कार, माझं नाव राजनंदन संत राठोड.
नमस्कार, माझं नाव यशराज मनोहर जाधव. आज आम्ही करणार आहेत खरेदी.
नमस्कार, माझं नाव रामेश्वर जाधव. नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा रवी राठोड.
Very good.
वाटाणे कसं किलो आहे?
ऐंशी.
डाळ?
साठ.
वाटाणे अर्धा किलो द्या.
हम्म हम्म बघा, आता या ठिकाणी माप लक्षात आलं पाहिजे तुम्हाला.
तरी पण वाटाणे कसे व्हायलेत बघा आता. जास्त व्हायलेत की कमी व्हायलेत?
जादा.
जास्त व्हायलेत. मग काय करावं लागेल आता तुला?
काढावं लागेल.
हा, वाटाणे काढावं लागतील. काढा मग. बघा आता या ठिकाणी कसं झालंय, माप बरोबर झालेलं आहे. हा, किती किलो वाटाणे घेतले?
अर्धा किलो.
अर्धा किलो. कसे किलो होते ग?
ऐंशी.
ऐंशी रुपये. मग दे तिला आता.
किती रुपये झाले?
किती झाले अर्धा किलोचे?
चाळीस.
चाळीस.
चाळीस रुपये. मोजून घे बघ, आलेत का व्यवस्थित?
बरोबर आहे.
बरोबर आहेत. चला पुढचं गिराईक कोण आहे?
हरभरे कसा?
सत्तर रुपये किलो.
एक किलो द्या.
माप कितीचं ठेवलंस?
एक किलो. एक किलो.
एक किलो. Very good. बघा या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिलेल्या मापांपैकी त्या त्या वजनाचं माप देखील या ठिकाणी लक्षात येणं गरजेचं आहे.
जादा.
झालंय का बघ व्यवस्थित आता?
थोडं टाकावं लागतं. झालं.
बघा आता या ठिकाणी बरोबर एक किलो हरभरे झालेले आहेत. आता एक किलो हरभऱ्याची किंमत किती सांगितली आहे दीपक?
तर
मग दे आता त्याला सत्तर रुपये. बघा या ठिकाणी विद्यार्थ्यांना आकडेमोड कळणं गरजेचं आहे. शंभर रुपये दिले तर आपल्याला किती परत द्यावे लागतील याचा विचार या ठिकाणी विद्यार्थी करून पैसे परत करणार आहे. बघू दे किती परत केले त्यांनी.
तीस.
तीस रुपये. Very good.
कोथिंबीर कशी दिली?
दहाला पा दहाला छटाक.
हम्म दहा रुपयाला छटाक. मग आता छटाकसाठी तू कोणतं माप ठेवणार आहेस? हा, एक छटाक म्हणजे किती ग्रॅम?
पन्नास.
किती ग्रॅम?
पन्नास.
पन्नास ग्रॅम. Very good. दे मग आता मापून कोथिंबीर त्याला. व्यवस्थित बघ आधी माप कसं व्हायलंय ते. Very good. बघा या ठिकाणी बरोबर माप झालेलं आहे. हा, द्या मग आता एक छटाकचे पैसे. रामेश्वर किती झाले? एक छटाकचे
दस.
दस. द्या मग त्याला. Very good. विचार,
वांगे कसे दिले? वीस रुपये किलो.
कसे दिलेत वांगे?
वीस रुपये किलो.
वीस रुपये किलो. किती हवेत मग तुला?
मला अर्धा किलो घ्यायचे.
आधा किलो. हा, दे मग आधा किलो तिला. आधा किलोचं माप किती आहे बघू दे. अर्धा किलो म्हणजे किती ग्रॅम?
पाचशे.
पाचशे ग्रॅम. Very good. करा मग वजन. अर्धा किलो वांगे द्या तिला. जर तिला पाव किलो वांगे घ्यायचे असते तर किती रुपये द्यावे लागतील बरं? पाव किलो वांगे घ्यायचे असतील तिला तर किती रुपये द्यावे लागतील?
पाच रुपये.
पाच रुपये. आता अर्धा किलोचे किती रुपये होतील मग?
दस.
दस. दे, मोजून दे वांगे तिला. Very good. बघा आता या ठिकाणी अर्धा किलोचं माप झालेलं आहे. दे पैसे तिला. छान, व्हेरी नाईस. बघा सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. बस. बघा अशा प्रकारच्या कृतीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होतो. विद्यार्थी दैनंदिन जीवनातील पैशांची आकडेमोड अशा छोट्या छोट्या कृतीमधून शिकत राहतात.
याच प्रकारचा आपल्याला एक उपक्रम देखील घेता येतो, आठवडी बाजार भरवण्याचा. परंतु आपल्या या ठिकाणी विद्यार्थी संख्या कमी आणि गावातील लोक या ठिकाणी कमी असल्यामुळं, ऊसतोडीला गेल्यामुळं आपण तो उपक्रम या ठिकाणी घेऊ शकलो नाही, म्हणून आपण हा एक छोटेखानी या ठिकाणी उपक्रम घेतलेला आहे. बघा, या ठिकाणी सगळ्यांनी अतिशय छान पद्धतीनं या ठिकाणी ऍक्टिव्हिटीमध्ये सहभाग घेतलेला आहे. अशाच प्रकारे सर्वांनी ऍक्टिव्हिटीमध्ये सहभाग घ्यायचा आहे आणि आपल्यामध्ये ज्या काही गोष्टी कमी आहेत, विद्या उदाहरणार्थ बघा, कुणाला जर लक्षात येत नसेल की पाव किलो म्हणजे किती, अर्धा किलो म्हणजे किती ग्रॅम किंवा एक छटाक म्हणजे किती ग्रॅम, तर या गोष्टी आपापसामध्ये आपापल्या मित्रांच्या मदतीनं समजून घ्यायच्यात. आणि ही जी कृती आहे ती तुम्ही घरी सुद्धा आपल्या घरच्यांना करून दाखवायची. आता तुमच्या जवळपास बऱ्याच जणांच्या घरी अशा प्रकारचे किलो पारडे आहेत, आहेत का? मग आता तुम्ही काय करायचे, घरी गेल्यानंतर आपल्या घरातल्या किलो पारड्याचा वापर करून घरच्यांना तुमच्या घरातील जे काही साहित्य असेल, कांदा, टोमॅटो, बटाटो, वांगे किंवा धान्य, ते मोजायचे. अशाच पद्धतीची कागदाच्या नकली नोटा तयार करायच्या आणि त्यांच्यासोबत अशाच प्रकारचा बाजार बाजार खेळ देखील खेळायचा आहे. खेळणार सर्वजण? ठीक आहे. परत एकदा सर्वांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.